जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 200. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करत असताना तिथून माझी बदली KBS grand या हॉटेलमध्ये झाली होती. शिर्डी आणि राहता यांच्या शिव असलेले शिव रोड याच्याच बाजूला KBS grand hotel फार मोठे बांधलेले होते. जागाही मोठी होती आणि त्या जागेवरती रिसॉर्ट, रेस्टॉरंट, किचन वगैरे सर्व सुविधा त्या ठिकाणी होती. बरेच पर्यटक त्या ठिकाणी यायची. शिर्डीची साई भक्त हेही तिथे येऊन राहायचे. बरेचसे कामगारही तिथे भरपूर होते. त्या ठिकाणी जेवणाची सोय, राहण्याची सोय असल्यामुळे आणि रस्त्याच्याच कडेला किचन होतं. रेस्टॉरंट, गार्डनची सुविधा असल्यामुळे, गार्डनमध्ये रेस्टॉरंट वगैरे हिची सुविधा असल्यामुळे कस्टमर गाड्या थांबवून त्या ठिकाणी जेवणासाठी थांबत असत. गर्दीही भरपूर व्हायची. मी सिक्युरिटीमध्ये काम करीत असल्यामुळे कायम कुठे ना कुठे बदली होत असत. त्याच प्रकारे माझी बदली KBS ग्रँडला झाली होती. सुरक्षा रक्षकाचं काम मी तिथे करत होतो. रोडच्याच कडेला मी तिथे बाजूला थांबायचो आणि त्याच ठिकाणी किचन होतं. मग गाडी आली की गाडी पार्किंगला लावून देणं हे काम माझ्याकडं असायचं. फार तिथे रिसॉर्ट वगैरे होतं, त्यामुळे लग्नाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालायचा. सुपारीचा कार्यक्रम, बड्डे पार्टी, वाढदिवसाची पार्टी वगैरे त्या ठिकाणी चालायची आणि मोठमोठाल्या पार्ट्या कंपनीच्या त्या ठिकाणी असत. दूरदूरून त्या ठिकाणी कंपनीची पार्टी असायची. त्या ठिकाणाहून एक गाडी, ओमनी गाडी, मारुती व्हॅन त्या ठिकाणाहून मंदिरापर्यंत जाण्यासाठी ठेवलेली होती. साई भक्तांना दर्शनासाठी जाण्यासाठी सकाळीच ती गाडी घेऊन जायची आणि परत फोन आला की परत घेऊन पण येत असत. दिवसभर त्या गाडीचा प्रवास चालायचा. दिवसभर ती गाडी चालू असायची. त्या गाडीवरती नाना घोटेकर म्हणून एक ड्रायव्हर होता. तो ती गाडी घेऊन जात येत असे. त्याच प्रकारचे त्या ठिकाणी दिलीप सेठ वाघचौरे यांचे ते हॉटेल होतं. वाघचौरे सेठ त्यांचा स्वभाव चांगला होता. ते सहसा कोणाला रागवत नसत, पण चुकी झाल्यानंतर तर त्याच वेळेस ते त्याला समजूनही सांगत होते आणि काम करून घेण्याची हातोटीही त्यांची वेगळी होती. ते जातीने त्या ठिकाणी लक्ष देत असत आणि ते त्यांचे दोस्त वगैरे प्रतिदिस मंडळी त्यांची मोठमोठ्या मान्यवरांशी ओळख असल्यामुळे त्या ठिकाणी कायम वर्दळ असायची, कायम गर्दी असायची. त्या ठिकाणी रेस्टॉरंट भरलेलं असायचं आणि पिंपळवाडीचे ते असल्यामुळे साहजिकच आजूबाजूचे परिचयाचे लोक त्या ठिकाणी यायचे, लग्न कार्यासाठी ते हॉटेल बुक करायचे.